आणि फक्त पंधरा हजाराचा आणला.
हा.
घेतल्यावर म्हणले असतील कसला घ्या.
इतका खराब होता त्याचं वशील दिसत नाही. मी व्यापार करतो नाही का, एक जणांनी व्यापारासाठी मला म्हणलं एक कोंडा विकायला घेतो का, म्हणलं किती दात ते, म्हणलं तिसरा दात पडला किती घेतो, तो त्यांनी सांगितलं एकवीस हजार किंमत, त्याला म्हणलं पंधरा देतो का, त्यांनी दिला. दिल्यानंतर ह्यो एक भराय गेला, अजून ते ते दोघं जण गेलते भराय, ऐकून घ्या. अक्षर त्या माणसापाशी उपास होता बैल, उपासात तिथं आल्यानंतर मग आम्ही काय केलं, इकडे ठरवलं त्याला नाही का, इकडे ठरवल्यावर मग ते आमच्या सर्किट बरं फेरा काढला त्याचा, ते चांगलं पळालं, चांगलं पळालं.
हा.
मग ती एक वर्षानंतर आज पहिला गुलाल त्याला, म्हणजे मैदानात पळवलंच नाही नाही का, सासवड आज दुसऱ्या मैदानात गुलाल आहे त्याचा.
दुसऱ्या मैदानात.
हा हिंद केसरी ती बी.
आणि फक्त पंधरा हजाराचा आणला.
हा.
घेतल्यावर म्हणले असतील कसला घ्या.
इतका खराब होता त्याचं वशील दिसत नव्हतं, एक लाईन दिसायची ते, आणि तिसरा तिसरा दात पाडलेला बैलांनी.
हा. हा. आता काय आनंद आहे?
आज लय आनंद आहे गगनात मावाला.
हा.
चालत राहतो काढून टाक भीती.